तोंडात घेऊन बसणार अजून? बोल,
क्योंकि गोल्ड के साथ आपके पास पावर होती है बड़े फैसले लेने की,
असं मारू का अजून?
रिस्क और रिटर्न्स को बैलेंस करने की। पावर।
हाय सगळ्यांना, तर मी house wife janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज सकाळची कामं ही सगळी आवरली बघा आणि ह्यांनी पण गेले दुकानात. आणि स्वरा छकुलीचं तर खिडकीत काहीतरी लेझिमचा आवाज येतोय, काहीतरी आवाज यायला लागलाय तिथं बघा, उभा राहिले त्या खिडकीत. मग मला आता दुपारच्या जेवणाची तयारी पण करायची आहे. मग दुपारच्या जेवणासाठी आता मला काय कळतच नव्हतं खरं तर, रोज रोज उठून काय आमटी करायची, काय कालवण करायचं काय कळतच नाही खरं तर. मग आज कारलं करणार आहे बघा. तर कारलं कुणाकुणाला आवडतं? तर मला तर भरपूर कारलं आवडतं आणि आमच्या घरातल्या स्वराला सुद्धा भरपूर कारलं आवडतं, खाते ती. मी कारला आहे ते फ्रायच करते, म्हणजे सुकी भाजी वगैरे नाही करत, त्यात तिखट घालून चांगलं फ्राय करते, त्यामुळं तिला पण आवडतं ते. आणि इथं बाहेर काहीतरी आवाज यायला लागलाय, कशाचा आवाज येतोय? छकुलीनं आज मार खाल्ला, कारण की मलाच समजत नव्हतं खरं तर पुरगी खायना झाल्या काय, किती वेळा तिला सारखंच ओरडत बसायला लागायला लागल्या. ह्याच्या आधी म्हणजे चांगलं खात होती, सराला स्कूलला सुट्टी लागायच्या आधी चांगलं व्यवस्थित खात होती, म्हणजे तोंडाने मागत होती मला भुका लागले त्या, सगळं व्यवस्थित चावून खात होती. पण आता स्वराला सुट्टी लागल्यापासून ही एकमेकीला दोघी झाले त्या आणि इतकं खेळतेत ना दिवसभर, त्या खेळायच्या नादातनं म्हणजे तिला खायचं ध्यान पण राहायला झालं या. आणि जन्मल्यानंतर कसली गुटगुटीत होती छकुली, आणि आता दिवसेंदिवस ती खराबच होत चालली. म्हणून मला तिच्याकडे बघितलं की जास्त राग यायला लागलाय, कारण की चावूनच खात नाही ती, म्हणून मग तिनं आज मार खाल्ला, कारण की ती सारखं तिचं ध्यान खेळायकडेच आहे. तर चला मग मी आता काय काय केले ते दाखवते. कालवणची तयारी ही काय काय झालेली आहे माझी. तर कालवणसाठी बघा मी इथं कारलं मी बारीक चिरून छान असं मिठामध्ये भिजत घातले बघा, मीठ आणि पाणी. आणि इथं शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची. तर मग चला मग आता बनवते मी आधी आता. आणि ह्या दोघींचं चाललंय इथं बाहेर खिडकीत काहीतरी वाजतंय, दिसना पण झालंय खरं तर ते. त्या दोघी तिथं बघत उभा राहिले त्या.
हाय. हाय.
तिने मार खाल्लाय चांगला आज. तर चला मग बनवते जेवण, पुढं काय काय होतंय अजून दाखवते, video नक्की कंटिन्यू करा. तर आता दुपारचं जेवण करायला लागले बघा. जेवणासाठी काय काय बघा, शेवग्याचे आमटे बघा इथं, कारलं हे बघा, शेवग्याची शेंगाची आमटी, हे कारलं, सुरा लागले जेवायला इथं. जेवण ही करून झालं बघा आता. आणि हिने गेले दुकानात. आणि गरम तर भरपूर व्हायला लागले या घरात, कारण की तुम्हाला सांगितलेच मी की इथं हवा खेळायला जरा सुद्धा जागा नाही, कारण की इथं घर आहे काय त्याच्याच पुढे एक अजून एक घर आहे आणि तसंच मधूनच जिना जातोय, त्यामुळं हवा खेळायला जरा सुद्धा जागा नाही, मग त्यामुळं भरपूर असं गरम होतंय. मला तर उन्हाळा अजिबात आवडत नाही, मला थंडीच जास्त आवडते बघा, थंडीचा सीझन जास्त, पावसाळा पण काय आवडत नाही मला. इतकं गरम व्हायला लागले, फॅन लावलाय तरी पण फॅनमधनं म्हणजे गरम उभा निघते त्या. आणि छकुली लागले जेवायला, अजून स्वरा पण लागले जेवायला. छकुलीनं तर सकाळी माझ्या हातनं मार खाल्ला, किती तिला मी मारलं, पाठ तिची पूर्ण लाल झालेली. कसं आहे मारलेलं पण पोरं जास्त लापाट होते ती, सांगूनच कळलं पाहिजे. मला आज रागच आलेला भरपूर, कारण की मला असं वाटते मी माझं 100% देते तर मी कुठं कमी पडते, 100% माझं देते मी. अशी कोणती गोष्ट करत नाही की ती माझी गोष्ट बघून पोरींना वाईट परिणाम होईल किंवा ती बघून तसं शिकतील, असं कोणतीच मी गोष्ट करत नाही. पण मी ह्यांना सुद्धा किती वेळा तर सांगते की पोरींसमोर काय बोलत जाऊ नका, काय करत जाऊ नका. तसंच बघून लहान पोरं कसं ही वय आहे लहान पोरांचं, इथनंच त्यांनी मोठं होत जाते आणि तसंच गोष्टी शिकत जाते ती. त्यामुळे मी खूप वेळा ह्यांना सुद्धा म्हणलेलं आहे की असं काय बोलत जाऊ नका आणि तसं काय करत जाऊ, तसंच बघून लहान पोरं शिकते ती. तर मी माझं 100% देते, तर मला वाटते मी कुठं चुकते, कारण की खायचं म्हणलं तरच पोरींच्या मागं लागायला लागत्या, बाकी सगळ्या गोष्टी कळते त्या, बोलायचं कळतं या, बोलायला लागलं की स्वराला ही छकुलीला स्वरा पण म्हणते पप्पा बोलते ती, मग मी काय एवढं सगळं तिला बोलायचं ही कळते, मग जेवायचंच का कळत नाही. मारायला लागलं तरी पण म्हणते की मारू नको, म्हणजे सगळं कळतंय, फक्त खायचंच कळत नाही का, का मुद्दाम त्रास द्यायचा म्हणून. आणि खेळायचं कळतंय सगळं वेगळं वेगळं असं खेळायचं ही कळतंय सगळं, बोलायचं कळतंय, मग खायचंच कळत नाही का मुद्दाम त्रास द्यायचा म्हणून काय. त्यामुळं मग छकुलीनं पण मार खाल्लेला. खरं तर तिला खेळायची लई सवय लागायला लागल्या, त्यामुळे तिचं खाण्याकडे दुर्लक्ष व्हायला लागले. आणि स्वराला तर आता समजलं पाहिजे ना, स्वरानं तर खाल्लं पाहिजे ना आता. स्वरा पण तशीच करत्या, अलीकडे खात होती लवकर, पण अजून पण ती लेटच लावत बसते अजून पण. त्यामुळं मग दोघींनी पण मार खाल्ला, कारण की सारख्याच त्यांच्या कंप्लेंट असतात त्या, हिनं काय केलं तिनं काय केलं, त्यामुळं मग दोघींना पण आज मार खाल्लाय. आणि आता एवढं तिला मी मारून सुद्धा त्यांचं काय चाललंय बघा, सुद्धा तिचं जेवण लवकर झालेलं नाही. किती वाजले आता, 4 वाजत आल्या, अजून जेवणच चाललेलं आहे. छकुली मार खाल्ला होता ना दुपारी, मग तोंडात काय घेऊन बसले तसं? हा बघू थांब, घेऊनच जाणार नाही तुम्हाला दोघींना काय, तिथं पण दमवायला मला तुला मला घेऊन जाऊ काय, घेऊनच जाणार नाही मी अजिबात तुम्हाला, अजिबात घेऊन जाणार नाही तुम्हाला दोघींना पण मी गावाला जाताना. आता तिथं पण दमवायला घेऊन जाऊ काय, असं तोंडात घेऊन बसणार का तिथं पण तोंडात घेऊन बसणार? उगाच ओरडत बसायला होते ते. आणि तिथं कसं रस्ता समोरचा आहे, ते मग खायला सुद्धा कसलं एकच नसते की जेवणच, तर तरी ह्याने सुद्धा बाहेरचं ही खायला घेऊन येते ती. प्रत्येक वेळेला दुपारी येताना घरी खायला काहीतरी असतंच, आणि तरी पण त्यांना खाऊ वाटत नाही, सारखं मागं लागत बसायचं. मग मी मारणार, मग कधीतरी ह्यांना राग आला की ह्यांनी पण मारते ती, मग ते मग काय बरोबर वाटत नाही, मग सारखं मारत बसायचं. मग त्यामुळं वाटतं की कळायला पाहिजे ना थोडं. आता ही तर ताट ठेवलंय तिथं आणि इथं आल्या ना, जाते खा जा चल,
नाही.
आ
नाही.
चल खा चल.
नाही.
तर चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.